आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल. ठाकरे शिवसेनेच्या वतीने इस्लामपुरामध्ये संविधानाचे वाचन. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने माजी नगरसेवक उपजिल्हा प्रमुख शकील सय्यद यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाचे वाचन करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज की जय, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो अशा घोषणांचा गजर करत जिलेबी वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आला. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संविधानाचे सामुदायिक वाचन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट धनाजी पाटील, ॲडव्होकेट शिवाजी पाटील, रोहित वर्णे, विकास लाके, फजल हवलदार, बाळासाहेब तांबे, अशोक चव्हाण, तात्यासाहेब बामणे, रामराम थोरात, जमीर नालबंद, राजू खान, विकास पाटील, संग्राम दमामे, पैगंबर संदे, साहिल तांबोळी, संदीप जयस्वाल आदी शिवसैनिक पदाधिकारी प्रमुख उपस्थित होते. यावेळी संविधानाचे प्रास्ताविक वाचन ॲडव्होकेट धनाजी पाटील यांनी केले. शकील सय्यद बोलताना म्हणाले, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान पूजन करण्याचे आदेश दिले होते. यामुळे सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज शिवसैनिकांच्या उपस्थितीत संविधानाचे वाचन केले. परंतु हे संविधान आपण घराघरात पोहोचवून संविधान आणि लोकशाही जतन करण्यासाठी नागरिकांना आता सज्ज व्हायला पाहिजे. यासाठी संविधान घरोघरी पोहोचवून त्याचे महत्त्व पटवून सांगू. आमच्या देशाचा इतिहास कोणी पुसत असेल तर त्याला या देशाचे नागरिक चोख उत्तर देतील. संविधानाचे महत्त्व टिकवून आदर भाव व्यक्त करणं हा एकमेव हेतू संविधान पूजनाचे होते, असं मत सय्यद यांनी व्यक्त केले.
जय महाराष्ट्र. उद्या खरे तर 26 जानेवारी गणप्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. खऱ्या अर्थानं हे संविधान, हा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिला आणि त्याला उद्या 75 वर्षे पूर्ण होत आहेत. म्हणून आमचे पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काल आम्हा सर्व शिवसैनिकांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधानाचे पूजन करण्याचा आदेश दिलेला आहे. आणि त्या आदेशाप्रमाणे या इस्लामपूर शहरामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करून या ठिकाणी या संविधानाचं वाचन या ठिकाणी ॲडव्होकेट धनाजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण केलेलं आहे. खरं तर हे संविधान आहे म्हणून स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य आहे म्हणून आपण आज या ठिकाणी आहोत. आज खरं तर पूर्ण संविधान आणि हा इतिहास, या भारताचा, या हिंदुस्थानचा अखंड इतिहास आपल्या पुढच्या पिढीला कळाला पाहिजे किंवा त्यांना त्याची माहिती पाहिजे. हे संविधान घराघरामध्ये आपल्याला कसं पोहोचवता येईल यासाठीचा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा प्रयत्न असणार आहे. कारण सध्या देशामध्ये जे सरकार आहे हे सरकार हे संविधान पूर्णपणे नष्ट करू इच्छित आहे आणि म्हणून पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं संविधान आणि कायदा, लोकशाही माहिती पाहिजे. म्हणून आपण शिवसेनेच्या माध्यमातून या भारताचे नागरिक म्हणून, या महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपल्या या भूमीमध्ये प्रत्येक घराघरामध्ये संविधान पोहोचवण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करू. एवढा संकल्प शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही आम्ही करूया. एवढंच आज या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर आमचे धनाजी पाटील ॲडव्होकेट आहेत, त्याचबरोबर आमचे बामणे दादा असतील, थोरात साहेब असतील, आमचे तांबे साहेब आहेत, अशोक चव्हाण साहेब आहेत. म्हणजे प्रत्येक नागरिकांना यामध्ये आज या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. तुम्ही आम्ही शपथ घेतलेली आहे की हे संविधान आपल्याला जपायचं आहे, लोकशाही जपायची आहे आणि ते तुम्ही निश्चितपणाने पूर्ण कराल. येणाऱ्या येत्या काळामध्ये घराघरामध्ये संविधान पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित करू, एवढं या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो.